पीठ भिजवून घेऊया.
तर हे बघा,
मी इथे थोडंसं तेल टाकत आहे, अर्धा छोटा चम्मच. मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर हे छान. आणि यामध्ये आता थोडासा ओवा टाकायचा आहे.
तर हे बघा,
मी इथे अर्धा छोटा चम्मच ओवा टाकत आहे आणि अर्धा छोटा चम्मच जिरा टाकायचा आहे. आणि आता आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. जसं आपण पोळी करता करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ छान मळून घेऊया. तर हे बघा, पीठ छान मळून घेतलेलं आहे मी. आता आपण हे झाकून ठेवूया आणि आपण आपलं पीठ छान सेट होईपर्यंत आपण पनीर फ्रँकी करिता आपण पनीर भुर्जी रेडी करूया.
हे बघा,
इथे मी एका पॅनमध्ये थोडं तेल घेत आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चम्मच जिरा घ्यायचा आहे, थोडं हिंग, अर्धा छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट आहे. आता आपण यामध्ये एक छोटा कांदा टाकत आहे बारीक चिरलेला. हे छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडा ब्राऊन कलरचा झाला की यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचा आहे बारीक चिरलेला. अगदी झटपट होणार ते पनीर फ्रँकी, जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही हा पनीर फ्रँकी सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा मग मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. रोज रोज पोळी भाजी नेऊन मुलं कंटाळतात आणि मग टिफिन तसाचा तसा वापस येतो. माझा पण टिफिन कधी कधी तसाच वापस येतो, त्यामुळे मी असं वेगळं वेगळं ट्राय करत असते. तुम्ही पण करून बघा, नक्की तुमच्या मुलांचा टिफिन खाली होऊनच येईल. तर हे बघा, आपला कांदा थोडा ब्राऊन कलरचा झालेला आहे. तर आपण यामध्ये आता एक टमाटर टाकणार आहोत बारीक चिरलेला. तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्या सुद्धा ॲड करू शकता, पण माझ्या मुलांना हिरव्या मिरच्या आवडत नाही पनीर फ्रँकीमध्ये, त्यामुळे मी इथे टाकत नाही आहे. किंवा मग तुम्ही यामध्ये गाजर सुद्धा टाकू शकता किसलेला, आणखी थोडं हेल्दी करण्याकरिता पनीर फ्रँकी. हे बघा, टमाटर सुद्धा आपण छान असा शिजवून घेऊया. त्यानंतर आपण बाकीचे मसाले इथे ॲड करूया. तर हे बघा, आपला टमाटर सुद्धा होत आलेला आहे.
तर चला आता आपण इथे बाकीचे मसाले सुद्धा ॲड करूया. तर मी इथे अर्धा छोटा चम्मच हळद घेत आहे आणि चवीप्रमाणे मीठ, अर्धा छोटा चम्मच तिखट, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अर्धा छोटा चम्मच मी इथे धने पावडर पण ॲड करत आहे. बघा सर्व मसाले सुद्धा छान मिक्स झालेले आहे. आता आपण यामध्ये हे बघा मी दोनशे ग्रॅम इथे पनीर घेतलेलं आहे आणि पनीर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर छान किसून घेतलेलं आहे. तर आपण आता हे पनीर सुद्धा इथे ॲड करूया. हे बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिक्स करत असतानाच इथे मी आता सांबार घेत आहे बारीक चिरलेला. तर सर्व आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटापर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. पाच मिनिटं फ्राय केल्यानंतर आपली पनीर भुर्जी एकदम रेडी होईल. आपली पनीर भुर्जी एकदम रेडी झालेली आहे. बघा मी पाच मिनिटापर्यंत आपल्या पनीर भुर्जीला मीडियम फ्लेमवर छान परतून घेतलेला आहे. हे बघा मी जवळून दाखवते, एकदम ड्राय करायची आपल्याला पनीर फ्रँकी करता पनीर भुर्जी जी आहे. हे बघा छान ड्राय झालेली आहे आपली पनीर भुर्जी. आणि यामध्ये शिजवताना पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. बिना पाणी टाकता आपल्याला हे कंटिन्यू फिरवत राहून आपल्याला ही पनीर भुर्जी जी आहे रेडी करायची आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तर चला आता आपण गॅस बंद करून देऊया आणि पनीर फ्रँकी करता आपण पोळी करून घेऊया. पिठाचे असे पाच सहा गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण पोळी लाटून घेऊया. हे बघा गोल अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी गोल पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला या यावर छान असं तेल लावायचं आहे सर्व बाजूंनी. हे बघा आणि अशा प्रकारे आणखी फोल्ड करायचं आहे. हे बघा हे तेल लावण्याचं कारण असं की आपली ही जी पोळी आहे एकदम छान अशी लच्छेदार बनेल. हे बघा एकदम सॉफ्ट बनेल, लेयरची बनेल. त्यामुळे अशा प्रकारे आतून छान असं तेल लावायचं आहे. हे बघा आणि पुन्हा एकदा आपल्याला ह्या पोळीला लाटून घ्यायचं आहे. आणि आपण जर ही पोळी टिफिनमध्ये देत असू तर ही जी फ्रँकीची पोळी आहे एकदम छान सॉफ्ट राहते. तर हे बघा आणखी आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची. मी पुन्हा एकदा छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि तवासुद्धा माझा गरम झालेला आहे. तर चला आता आपण आपली ही जी पोळी आहे छान अशी भाजून घेऊया तव्यावर. हे बघा थोडं तेल लावायचं आपल्याला. हे बघा साईडनी, हे बघा अशा प्रकारे पोळी रेडी करून घ्यायची आहे. बघा, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि मी आशा करते की तुम्हाला हा माझा पनीर फ्रँकीचा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि तुम्ही छान छान कमेंट्स करत आहातच, तर यापुढे पण तसाच सपोर्ट करणार अशी आशा करते आणि प्लीज तसाच सपोर्ट करत राहा. माझ्या सर्व मैत्रिणींनी, मराठी मैत्रिणींनी आणि ज्या कोणी माझ्या हिंदी मैत्रिणींनी आहेत, ज्या माझ्याशी जुळल्या आहेत त्यासुद्धा प्लीज अशाच जुळून राहा. हे बघा किती छान आपली पोळी रेडी झालेली आहे. तर आपल्याला या पोळीला एकदम जास्त भाजायचे नाही आहे, हलकंसं भाजायचं आहे, कारण आपण paneer frankie करता केल्यानंतर एकदा पुन्हा आपल्याला तव्यावर या पोळीला भाजायचं आहे. तर चला आता आपण गॅस बंद करून देऊया.
तर हे बघा, अशा
अशा प्रकारे मी चपाती रेडी करून घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण paneer frankie रेडी करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला मुलांचा फेवरेट चटपटीत टोमॅटो सॉस जो आहे पोळीला लावून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही शेजवान सॉस सुद्धा लावू शकता किंवा ग्रीन चिली सॉस सुद्धा लावू शकता आणखी चटपटीत होण्याकरिता. तर हे बघा आता आपण आपली पनीर भुर्जी जी आहे ते स्प्रेड करूया. हे बघा, आणि मुलांचं फेवरेट चीज हे बघा इथे आपण किसून टाकून देऊया वरून. हे बघा, याने आणखी चटपटीत होईल आपलं paneer frankie. हे बघा, आणि अशा प्रकारे आता आपल्याला हे बघा दोन्ही साईडनी असं फोल्ड करून आपल्याला रोल करायचं आहे. हे बघा थोडं टाईट करायचं आहे जेणेकरून आपलं पनीर भुर्जी जी आहे बाहेर निघणार नाही. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला सर्व पोळ्यांचा रोल करून घ्यायचा आहे.
हे बघा सर्व रोल मी अशा प्रकारे रेडी करून घेतलेले आहे. तर चला आता आपला तवा सुद्धा गरम झालेला आहे आणि मी थोडं इथे
तेल टाकत आहे आणि आपण आपले जे रोल आहेत थोडेसे शालो फ्राय करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे.
तर हे बघा, दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, आपले पनीर फ्रँकी जे आहेत छान शालो फ्राय झालेले आहेत. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. दोन्ही साईडनी छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये आता आपण थोडंसं वरून चीज टाकूया किसलेलं. हे बघा, तर रेडी झाले आहेत आपल्याले. तर चला आता आपण सर्व करूया आपले पनीर फ्रँकी. हे बघा, वरून चीज सुद्धा टाकायचं आहे. बढिया. हे बघा, एकदम रेडी झालेले आहेत. तर चला आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपले पनीर फ्रँकी सर्व करूया. तर हे बघा, पनीर फ्रँकी रेडी झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर कोणी नवीन असाल, पहिल्यांदा माझ्या चॅनलवर भेट देत असाल तर प्लीज अशाच नवनवीन आणि टेस्टी, हेल्दी आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day. तर बघत राहा माझा channel Marathi kitchen with Manisha. Bye bye.